मराठी चित्रपटसृष्टीला बळ देण्यासाठी राज्य शासन यावर्षीपासून आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव आयोजित करणार आहे, अशी घोषणा सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी आज केली. मुंबईत त्यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत 60व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांच्या प्राथमिक फेरीची नामांकनं आणि काही पुरस्कारही जाहीर केले. पहिला चित्रपट महोत्सव मुंबईत होणार असून हा 3 दिवसांचा असेल. जे मराठी चित्रपट प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाहीत असे चित्रपट या महोत्सवात दाखवले जातील. तसंच त्यानिमित्त विशेष परिसंवाद आणि अभ्यासकांच्या मुलाखती होतील, असं त्यांनी सांगितलं. वर्ष 2022 साठीच्या 60व्या राज्य मराठी चित्रपट पुरस्कारांच्या अंतिम फेरीसाठी 10 चित्रपटांना नामांकन मिळालं आहे. तर उत्कृष्ट बाल कलाकार म्हणून श्रीनिवास पोकळे याला छूमंतरसाठी तर अर्णव देशपांडेला आम्ही बटरफ्लायसाठी पुरस्कार जाहीर झाला आहे. तांत्रिक विभागातील पुरस्कारही आज जाहीर करण्यात आले.